दिवे घाटात माऊली आलेले आहेत, ते बघू शकता. आणि हा निसर्गरम्य सोहळा या ठिकाणी खूप सारे वारकरी पुणे, सासवड, फुरसुंगी इथून आलेले आहेत या ठिकाणी. आणि इथूनच हा मी शूट केलेला आहे. आ, तुम्हाला या ठिकाणी घरी बसून हा वारीचा आनंद या ठिकाणी देण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून. हे बघा, लाखो वारकरी या ठिकाणी आहेत. आणखीन दिंड्या मागे, खूप साऱ्या दिंड्या पाठीमागे आहेत. पुण्याच्या दिशेकून आलेल्या दिंड्या आज सासवड मुक्कामी असतील आणि या ठिकाणी सुंदर असा सोहळा चालू आहे. जय भवानी. आणि हे पहा, माऊलींचे अश्व दिवे घाटात प्रवेश करत आहेत. माऊलींचे अश्व. श्री जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. माऊलींचे अश्व, माऊलींची पालखी पण थोड्याच वेळात दिवे घाटात प्रवेश करेल आणि मी या दिवे घाटाच्या डोंगरावरती उभं राहून हे शूट करत आहे आणि तुम्ही याचा आनंद घेत आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि इकडून माऊलींची पालखी पण थोड्याच वेळात येईल. इथं जर पाहिलं तुम्ही, अफाट गर्दी इकडे पण दिसत आहे. खूप सारे लोक या ठिकाणी जमा झालेत माऊलींची पालखी पाहण्यासाठी घाटावर. माऊलीच्या पालखीचं दिवे घाटात आगमन होत आहे. दिवे घाटात माऊलीची पालखी. कशाचा आवाज येतोय?
चाबूक.
चाबूकचा आवाज आहे का? मला फटाकड्याचा आवाज. अरे बाप,
हे पाटील लोक किती भारी पाटील लोक किती
नाही नाही, इथून इथून बाहेर येते.
लय क्लिअर येते. नाही येत पाटील, लय लोक दिसते ते तिथून लोक नाही.
अरे दादा, आपण उंची कमी पडते. हा तो माऊली पालखी, हो पालखी आलेली आहे पालखी. झूम होत नाही.
पाटील लय झूम नको करू, खाली घे. इकडे दगडावर.
पुन्हा सोडून पालखी चालली सासवडला.
वायर वायर
आता इकडे फिरवायचं. हा ओके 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 हा ओके ओके थोडा अलीकडे घे.
बरोबर आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हलवू नको, हलवू नको आता. इकडे बाळा, इथे मागे
आले आले पालखी आली, पालखी
इथं मागे मागून दिसतो.
पालखी बरोबर आहे. झूम लय झाले का ना?
झूम थोडं कमी कर वाटलं. फोर एक्स आहे रे
असं
पाटील. रेमनीचं एपिक आहे, त्याच्यावरनं व्हिडिओला पण ही क्लिअर मारते पाटील. फक्त बैल बघ किती. पाटील बैल थांबली,
होय. माऊलींची पालखी दिवे घाटात.
थांबवली बघ की आता. आता बघ जोरात चढवतो पाटील. इथं इथं मारलं ना. होय
हम्म हम्म
ऐक ना, तो कार्यकर्ता बघ तिथून मारतो, तिथून क्रॉस मार, प्रॉपरली दिसतंय.
हम्म इथून दिसतंय रे. इकडे बरोबर मला एकदा सांग पाटील, दिसतंय का बघ, बघ बरं.
हा हा ओके दिसतंय.
माऊली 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 हालतंय वाऱ्यानं. माऊली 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 आले माऊली, सासवड घाटात चालले माऊली माऊली
हा ओके. तीन बैल जोडी गेली.
माऊली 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 माऊली. अरे किती बैल जोडी आहेत बापरे.
इथं माऊली माऊलीला घे, माऊली माऊली.
अरे बैल जोडी बघ किती आहेत,
सहा एक एक दोन तीन चार
तेवढे लागते तुझं
दहा वीस एक बैल.
रथाला.
हा मग काय
हा आला आला.
वीस बैल जोडी पाटील.
माऊली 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 माऊली. <laughs> अरे पोलिसांची बाग बघ ना.
मग मोबाईल कुठे तुझा? मग व्हिडिओ काढला नाही.
लांब कशाला तुला अरे बघ ना पब्लिक. थांबा जरा, गडबड करू नका. माऊली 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 माऊली, हे सगळं पब्लिक दिव्या घाटात आलेलं.
इकडे घे ना या मान
हे घेतलं पाहिजे ना,
यो बिडिंग
युट्यूबला जाणार आहे. आनंद इथे आहे, आनंद इथे आहे. माऊलींच्या मग कसली गर्दी आहे. या बघा दिंड्या, या बघा दिंड्या, या बघा दिंड्या. वाऱ्याने कॅमेरा हलतोय ना. सुंदर निसर्गरम्य सोहळा. आणखीन दिंड्या पाठीमागे हजारो दिंड्या आहेत, हजारो हजारो दिंड्या पाठीमागे आहेत, हजारो दिंड्या. इकडे जर तुम्ही बघायला गेला तर इकडे मागं आणि जर दिवे घाटामध्ये आलेले सगळे हे वारकरी, सगळे हे वारकरी दिवे घाटामध्ये आलेले सगळे ग्रामस्थ वारकरी म्हणण्यापेक्षा पुणे, सासवड, फुरसुंगी इथून आलेले.
उतरायला प्रॉब्लेम घाटात हरवले ते गेले घाटात हरवले ते पालखीच्या सोहळ्यात.
विठ्ठल आवडी प्रेम भावे विठ्ठल.
आता तर नेटवर्कच नसेल पाठी.
अरे हलतोय का कॅमेरा? गर्दी बघ पाठी, माऊलींच्या रथामागे असणारी ही गर्दी, अफाट गर्दी. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा. ॲम्ब्युलन्स सुद्धा सोबत आहेत. रुको रुको रुको.
संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आणखीन ह्या दिंड्या बघा, सासवडच्या घाटामध्ये या दिंड्या सहा वाजले, सहा. आणि आणखीन जर तुम्ही इकडं मागं बघितलं माझ्या इकडं या दिंड्या मागेपर्यंत तुम्हाला दिसतील. हडपसरच्या नाही बेकराईपर्यंत तरी दिंड्या आणखीन आहे सहा वाजले तरी. या दिंड्या कधी सासवडला पोहोचतील विठ्ठलालाच माहीत आहे. मला तर वाटतील बारा तरी किमान वाजण्याची शक्यता आहे. आणि आता आम्ही चाललो खाली आमच्या दिंडीमध्ये चालण्यासाठी. दिंडी क्रमांक एकशे तेहतीस रथामागे येते. अशा असंख्य दिंड्या आणखीन मागे आहेत.